Shree Swami Samarth. किचनमध्ये या तीन गोष्टी कधीही संपू देऊ नका. तुमच्या स्वयंपाकघरामधल्या या तीन वस्तू कधीही संपू देऊ नका. कोणत्या आहेत त्या तीन वस्तू आणि का संपू द्यायच्या नाही ते सांगते. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरामधल्या अशा तीन गोष्टी आहेत ज्यांना अतिशय महत्त्व आहे. त्या कधीही संपू देऊ नये. म्हणजे संपत आले की त्या आधीच त्या गोष्टी विकत आणाव्या, कारण सुख समृद्धीचे ते लक्षण मानले जाते. त्या तीन वस्तू कोणत्या आहे? त्या आहे, पहिली गोष्ट आहे तांदूळ, दुसरी गोष्ट आहे हळद आणि तिसरी गोष्ट आहे मीठ. आता तुमच्या लक्षात आले असेल, तिन्ही गोष्टी या अत्यंत आवश्यक आहेत. आणि वास्तुशास्त्र असे सांगते की या तिन्ही गोष्टी स्वयंपाकघरामध्ये कधीही संपू देऊ नये. संपायच्या आधी त्या विकत आणाव्यात, कारण या जर तीन गोष्टी संपल्या की आर्थिक समस्या निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणून लक्ष द्या आणि संपायच्या आधी विकत आणा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Shree Swami Samarth.